Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ गाव कोली समाजाच्या वतीने प्राचीन शिवमंदिर इथे दरवेळीप्रमाणे भाविकांची या ठिकाणी ट्रस्टकडून सगळी व्यवस्था केली जाते. आणि आता जे उत्तर भारतीय आहेत, जे उत्तर प्रदेशमध्ये पौर्णिमा टू पौर्णिमा श्रावण असतो आणि महाराष्ट्रात आपल्याकडं अमावस्या टू अमावस्या असते. तर आता उत्तर भारतीयांचं चालू आहे आणि कावडे मोठ्या संख्येत पूर्ण महाराष्ट्रातून इथे येत असतात आणि त्यांची सेवा करण्याकरता पाटील पुजारी त्यांच्या व्यवस्था त्यांची करण्याकरता सर्व अंबरनाथ गाव प्राचीन शिवमंदिर पाटील पुजाऱ्यांकडून त्यांची सेवा केली जाते.
नमस्कार. आलेल्या सगळ्या भाविकांचं शिवमंदिर प्राचीन शिव पुजारी कोली समाज जुने अंबरनाथ गाव तर्फे मी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. सर्व भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे दर्शनाच्या रांगेची. श्रावण चालू झालेलं आहे आता. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडची जी लोक आहेत त्या सर्वांचं आता श्रावण चालू झालेलं आहे आणि आपलं जे महाराष्ट्रातलं श्रावण आहे ते 25 तारखेपासून चालू होईल. पण जे आता श्रावण करे कावडवाडी येतात त्या कावडियावाल्यांसाठी दर्शनाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. त्यांचे स्वयंसेवक पण आहेत, तेही मदत करतात, पोलीस आहेत, आमचं प्रशासन, आम्ही सगळे लोक आहोत. एकदम व्यवस्थितपणे कावड्यावाल्यांची व्यवस्था झालेली आहे आणि येणाऱ्या भाविकांसाठीही सर्व व्यवस्था केलेली आहे. कावडण्यासाठी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. 25 तारखेपासून आपला जो श्रावण चालू होईल त्याची व्यवस्था झालेली आहे, मंडपाची व्यवस्था झालेली आहे. आपल्या सगळ्यांना शिवदर्शनासाठी आमंत्रित करतो. प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ. हर हर महादेव.